आईकडे कामं आहेत, तिच्याकडे फावला वेळ अर्धा तास असू शकेल, 1 तास असू शकेल.
हं. हं.
मुलाला त्याच्या जबाबदाऱ्या नाहीये, त्याला काही काम नाहीये, मग त्याच्याकडे वेळच वेळ आहे ना.
हं. हं. हं.
त्यामुळे तो मोबाईल बरोबरच खेळतोय किंवा TV बरोबरच तो टाइम आपला घालवतोय.
हं.
मग इथे ही कंप्लेंट न करता तुम्ही त्या मुलाला वेगळ्या गोष्टींमध्ये कसे गुंतवू शकतात, त्याच्यासाठी तुम्ही नक्की काय करू शकतात.
हं.
त्यामुळे तुमचं ऑब्झर्वेशन मुलांसाठी खूप आवश्यक आहे की त्या मुलाला काय आवडतंय.
हं.
कारण आता ना पहिले 5 वर्षानंतर मुलांचे संस्कार बाहेर यायचे, पण आता सगळं फास्ट झाल्यामुळे आज मुलांचे 6 महिन्यानंतरच संस्कार बाहेर यायला लागतात.
हं, हं.
त्यामुळे आईवडिलांचं हे लक्ष असणं गरजेचं आहे की आपला मुलगा कुठल्या साईडला झुकतोय, नक्की त्याला काय आवडतंय.
हं, हं.
काही मुलं तसे आहेत की ते 6 महिन्याचे झाले आणि ढोल वाजवायला लागलेत, त्यांच्या त्यांच्या हाताने सुरू झालंय.
हं.
मग आई-वडील त्यांना डबा देतात, तो वाजवतोय.
हं. हं.
तो 4-5 वर्षाचा होईपर्यंत अतिशय उत्कृष्ट त्याचं वादन किंवा ते वाजवणं सुरू होतं.
हं, हं.
म्हणजे हे संस्कारच आहे ना, कोणी शिकवलं नाहीये.
हं.
घेऊया उंच भरारी.